पुण्यातील पाषाण सोमेश्वरवाडी परिसरातील माननीय श्री श्यामभाऊ आडागळे यांनी अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळातर्फे रुपये पाच लाखाचे कर्ज घेऊन राधिका प्रोव्हिजन स्टोअर्स या नावाने आपला किराणा व्यवसाय चालू केला. अगदी प्रशस्त पद्धतीचे हे दुकान त्यांनी चालू केलेले आहे. या प्रसंगी Republican Party of India Athawale गटाचे मातंग आघाडी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय श्री अण्णासाहेब वायदंडे या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मान्य श्री प्रदीप भाऊ कांबळे, पुणे जिल्हा अध्यक्ष मान्य श्री आनंदजी घेडे, शहरातील विविध महिला आघाडी, पिंपरी चिंचवड शहरातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते. खरोखरच सर्वांना लाजवेल अशा पद्धतीचे हे प्रशस्त किराणा दुकान चालू केल्यामुळे पाषाण सोमेश्वरवाडी परिसरातून खरोखरच श्यामभाऊ आडागळे यांचे कौतुक केले जात आहे. महामंडळातून घेतलेल्या पैशाचा त्यांनी पुरेपूर या किराणा व्यवसायासाठी वापर केलेला आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उद्घाटक माननीय श्री अण्णासाहेब वायदंडे यांनी यांनी समाजातील तरुणांना आवाहन केले आहे की प्रत्येकाने काही ना काही छोटा मोठा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती कशी सुधारेल याकडे लक्ष दिले पाहिजे. नोकऱ्या हा सगळ्यांना लागतच नाहीत, त्यातील काही जणांनी बिझनेसच्या व्यवसायातून हा मार्ग अवलंबला पाहिजे.
श्याम आडागळे व मातंग आघाडी पुणे शहर पुणे जिल्ह्यातर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे.
राधिका प्रोव्हिजन जनरल स्टोअर
राधिका प्रोव्हिजन जनरल स्टोअर याचे मालक श्यामभाऊ आडागळे यांनी या ठिकाणी आज नवीन उद्योग चालू केलेला आहे. त्यांना अण्णाभाऊ साठे महामंडळाकडून जे अनु
हे हार घालून घेते.
मदत मिळाली आहे त्या त्यामधनं त्यांनी हा उद्योग चालू केलेला आहे. आता थोड्याच वेळात इथं महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अण्णा वायदंडे यांच्यातर्फे महापुरुषांना पुष्पहार घालण्यात येणार आहे.
अण्णा घालते ते शिवाजी महाराज.
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष Republican Party of India Athawale गट अण्णा वायदंडे हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालत आहे. टाळ्या वाजवा सर.
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय शिवाजी.
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या देखील प्रतिमेस पुष्पहार घालण्यात येत आहे. अ, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप भाऊ कांबळे हे डॉक्टर आंबेडकरांचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा. यांच्यातर्फे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालण्यात येत आहे.
दहा अकरा. दहा अकरा वाजता.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. उद्घाटनाप्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अण्णा वायदंडे या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांचं मी पूर्ण पाषाण परिवार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
हॅलो. हे थोडं फोटो घे म्हणा कोणाचं तर फोटो करताना. Hello hello.
Sunil इकडे.
लवकर अण्णाभाऊ साठेंचा.
या सुनील भाऊ.
भाऊ.
हा, या भाऊ, या.
असं ओपनिंग करायला आम्हाला हक्काने बोलवायचं.
अहो, आपण तुम्हाला फोन केला ना भाऊ.
अध्यक्ष, काय कुठे घेऊन चाललो का? होय भाऊ, म्हणलं असं दुसरं दुकानाचं ओपनिंगला पाहिजे अजून.
ऐका ना, ते ठेवा काउंटरवर.
सुरुवातीला मी थोडं थोडं
नाही, फार बरं झालं.
हे असं केलं.
चांगलं केलं, मस्त मोठं स्टोर.
इथून एंट्री ठेवली, घर इकडेच आहे ना जवळ.
एक मिनिट थांबा, इथं उभं राहा. एक गुच्छ आपल्या गाडीतला गुच्छ कुठे आहे रे बाबा?
गाडी तिकडे खाली लावली.
बरं.
नाही, इकडे, इकडे त्यांची.
हा, श्यामभाऊ दिसू द्या, श्यामभाऊला देतोय.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मातंग आघाडी महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय अण्णासाहेब वायदंडे यांच्या या ठिकाणी या राधिका प्रोव्हिजन जनरल स्टोअरचं त्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालं असे मी या ठिकाणी जाहीर करतो. व या कार्यक्रमाला आपल्या सर्वांच्या वतीने महाराष्ट्राचे अध्यक्ष अण्णासाहेब वायदंडे हे आपल्या सर्वांना शुभेच्छा देतील, कारण प्रचंड वेळ झालेला आहे. वर बरीच लोक बऱ्याच वेळापासून या ठिकाणी थांबलेले आहेत. तर मी त्यांना विनंती करेन की आपण या कार्यक्रमाच्या प्रसंगी सर्वांना शुभेच्छा द्याव्या.
सर्व महामानवांना अभिवादन करून आज आमचे सहकारी मित्र श्यामभाऊ आडागळे यांनी आज घ्या, सरांना व्यवस्थित.
अरे नाही, असं नाही.
आपला हे वर बोला ना त्यांना. यांनी सुद्धा आपला सत्कार स्वीकारायचा आहे. अजून कोण? हा, सरस्वती ताई ताईंचा झाला का?
सर, साईडला बसा.
उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. उपस्थित सर्वांचे मनपूर्वक आभार. यामध्ये आर पी I संघटना, लहुजी वस्ताद संघटना, आर पी I Matang आघाडी या सर्व संस्थेचे पदाधिकारी, संचालक या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. आपण सर्वजण या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल या राधिका प्रोव्हिजन स्टोअर संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय शामराव आडागळे यांच्या वतीने मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
MAJHA INDIA NEWS, पाषाण सोमेश्वरवाडी, पुणे.
हा.